नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे जे आपलं तुमचं सर्वांचं या आपल्या GMS CET YouTube चॅनलमध्ये. तर मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, पोस्ट केला होता की MHT CETच्या परीक्षेच्या निकालात घोटाळा. ठीक आहे, हा व्हिडिओ 16 तारखेला आजच अपलोड केला आणि याच्यानंतर अजून एक व्हिडिओ अपलोड करत आहे की याच्यावरती काही बरेच जणांनी कमेंट केल्या, ते कमेंट देखील दाखवत आहे. ठीक आहे, त्या व्हिडिओच्या. तर पहा, त्या व्हिडिओच्या बऱ्याचशा किती कमेंट्स आहेत त्या ठिकाणी मी दाखवतो, एक मिनटं. हां ठीक आहे, या ठिकाणी पहा, एक 568 कमेंट फक्त या किती एक 8 तासात आलेल्या आहेत, 568 कमेंट. आणि मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, कमेंट पण पाहिलं आहे, दांडगा घोटाळा झाला भाऊ, घरचे भाकर खाऊन देणार, काहीतरी करा असं ज्याला वाटतं त्याने लाईक करा. पहा, बरेच जण असं म्हणतात की आमचे मार्क्स जास्त, पर्सेंटाईल कमी, पर्सेंटाईल कमी, मार्क्स जास्त, अशा पद्धतीचे घोळ आलेले आहे. तर याच्यासाठी काय करावे? तर या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण आत्ता मी लाईव्हमध्ये देखील सांगितलं, ठीक आहे, लाईव्हमध्ये देखील सांगितलं की मेल करणार आहोत, ईमेल. तर ऑफिशियल CETच्या ऑफिशियल वेबसाईटला नाही तर ईमेल IDला, ऑफिशियल ईमेल ID मी त्या व्हिडिओमध्ये मी उद्या पोस्ट करणार, त्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की मी जसा मेल करतोय तोच कॉपी करून त्या मेलला पेस्ट करायचा आहे, जेणेकरून मी पण करणार, माझ्यासोबत अन्य यूट्यूबर देखील करणार आणि तुम्ही देखील तोच मेल करायचा आहे, जेणेकरून यूट्यूब म्हणजे रिझल्ट तर परत नाही लागणार, पण जो कट ऑफ आहे तो तुमच्या मार्क्स किंवा पर्सेंटाईलच्या याने तुम्हाला कमी होऊ शकतो. त्यामुळे तुमच्यासाठी आपण मदत म्हणून एवढं करणार आहेत. त्यामुळे आपल्याला तुम्ही सपोर्ट करायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला जर तुमचे जेवढे पर्सेंटाईल आहेत तर तुम्हाला प्रेडिक्ट करायचे असतील, कॉलेज प्रेडिक्ट करायचं असेल तर तुम्हाला इतक्या इतक्या पर्सेंटाईलला कोणतं कॉलेज मिळणार, तर तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे कॉलेज प्रेडिक्टर 2025. कॉलेज दोस्त घेऊन आले तुमच्यासाठी कॉलेज एक्सपेक्ट करणार प्रेडिक्टर. यामध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, त्याचबरोबर ॲडमिशन टाईप्स आणि तुमची ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेम, तुमचं हायर सेकंडरी इन्स्टिट्यूट म्हणजे 12thचं कॉलेज नेम, त्यानंतर सिलेक्ट your 12th stream, त्यानंतर मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी OTP टाकून व्हेरीफाय अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जे तुम्ही टाकले होते, नंतर तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कोल्हापूर इन्स्टिट्यूट या ठिकाणी कॉलेजचे नेम म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच, मी या ठिकाणी एक अंदाजे पर्सेंटाईल टाकल्यामुळं या ठिकाणी मेकॅनिकलला हे कॉलेज मिळू शकतं. तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टच या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही आत्ता जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक आहे, लवकर जायचं आणि तुमचे एक्सपेक्टेड कॉलेज पर्सेंटाईल टाकून चेक करायचं आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला समजलेलं आहे सगळं माहिती. तर या ठिकाणी तुम्हाला फक्त काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. उद्या जो व्हिडिओ येईल तो 100% पहा आणि त्या व्हिडिओमध्ये जसा मी मेल करणार आहे तसंच करायचं आहे, एवढंच सांगणार होतो या व्हिडिओमध्ये. आणि PCBचा ग्रुपचा रिझल्ट जो आहे तो रात्री 12 म्हणजेच पहाटे पहाटे 12 AMला लागेल. त्याच्यानंतर मी संपूर्ण व्हिडिओ टाकणार, त्याच्यात जर स्कॅम झाला तर आपण परत मेल करणार आहोत. त्यामुळे आपल्याला सपोर्ट असाच राहू द्या. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला देखील जॉईन करा. भेटा पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.